नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपला पहिला बॅच गेलेली आहे. आता ही दुसऱ्या बॅचची तयारी आपण केलेली आहे. हे बघा, तूस वगैरे टाकून भांडे वगैरे सगळे रेडी केलेले आहेत. तर अशा पद्धतीने ठिकठिक ठिकाणी असे भुगले करून घेतले आहेत तूसचे. तर आज ब्रुडिंगचं सगळं नियोजन होऊन जाईल. एवढ्या उद्या किंवा परवा आपले पिल्ले येणार आहेत. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन आता जवळपास झालेलं आहे. त्यामुळे आता आतुरता फक्त पिल्ल्यांची आहे. तर तुम्ही म्हणत असाल मित्रांनो की बा पहिली बॅच किती गेली, तर पहिली बॅच मित्रांनो आपल्याला अतिशय चांगली गेलेली आहे आणि खूप म्हणजे आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त आपल्याला पैसे मिळालेले आहेत. अशा पद्धतीने आपण नियोजन केलं होतं मित्रांनो. स्वतः आपण राबायचो, स्वतः मेहनत घेतली. माणसांच्या भरोश्यावर जर केलं तर आपल्याला काहीच राहत नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. पहिली बॅच परवडल्यामुळे आपण थोडंसं आता यावेळेस अजून थोडंसं लक्ष घालणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपलं नियोजन झालेलं आहे. पूर्ण शेड आता रेडी झालेलं आहे आता अशा पद्धतीने आपलंवाला. त्यामुळे आता काही ताण नाही, पिल्ल्यांची वाट पाहतोय आता फक्त बस. तर मित्रांनो, आपला कांदा लावलेला होता. बघा, कांद्याचा प्लॉट पण आपण आता जवळपास काढला आहे. आता 75%, 25% राहिलेला आहे. तर अजून 8-15 दिवसामध्ये आपण 25% पण काढून घेऊ. हे बघा, पूर्ण त्या बाजूला पण आहे. दोघं साईडने जवळपास कांदा आपला निघालेला आहे. आता खांडायचं काम चालू आहे. तर एवढ्या 2 दिवसात खांडायचं काम झालं की लगेच मार्केटला घेऊन जायचं आहे. कांद्याला थोडे मार्केट बी बरे आलेले आहे, त्याच्यामुळे काढणं चालू आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो.